आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. आफरीद सिकंदर नदाफ प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणुकीच्या मैदानात. जयसिंगपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 3 मधून आफरीद सिकंदर नदाफ हे निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. राजकारण विरहित समाजकार्य करणारे असे जनतेच्या विकासासाठी लढणारे एक युवा नेतृत्व आहे. त्यांनी अनेक समाजहिताचे काम केलं आहे. गोरगरीब लोक, अनाथाश्रम येथील लोकांना मदतीचा आधार देऊन सहकार्य केलं आहे. आफरीद नदाफ हे केवळ प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत प्रश्नासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यांना प्रभागात वाढता पाठिंबा मिळत आहे. तसेच सर्वसामान्य लोकांबरोबर काम करणारे अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.